शहरात पुन्हा चोरटे सक्रिय झाले असून स्थानिक चांदे कॉलनी भागात काल रात्री सव्वा दोन लाखाची घरफोडी झाली आहे. अज्ञात चोरट्यांनी अविनाश सोनवणे यांच्या घरातून रोख रकमेसह दागिने लंपास केले आहेत. रात्री सोनवणे कुटुंबीय घरात झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराच्या मागच्या खोलीचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला व घरातील कपाट फोडून त्यातील दोन लाखाची रोख रक्कम व वीस हजाराचे दागिने असा एकूण दोन लाख ऐंशी हजाराचा ऐवज लंपास केला आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस आली. यामुळे या परिसरात खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. यावेळी तपासासाठी श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. याबाबत अविनाश ओंकार सोनवणे वय अडतीस यांनी शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून या प्रकरणी पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान पोलिसांनी आसपासच्या घरावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले असता तीन ते चार चोरटे दिसून येत आहेत.
माझं नाव अविनाश ओंकार सोनवणे, राहणार चांदे कॉलनी, खामगाव. रात्री आम्ही झोपत असताना झोपलेले असताना रात्री दोन पंचेचाळीस ते सा तीन सत्तावीसच्या मधात आमच्या घरी चोरी झाली. त्यामध्ये दोन लाख रुपये कॅश आणि सोन्या चांदीचे दागिने गेले. असे ऐवज अडीच लाखाचं चोरून नेलं नेण्यात आलेलं आहे. त्याबद्दल आम्ही खामगाव इथं कंप्लेंट दिली, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे.
किती चोर होते ते एकूण?
चार चोर सी सी सकाळी उठल्यानंतर सहा वाजता आम्ही C C T V check केली असता चार चोर मागच्या द्वार माग मागच्या साईडनी आत घुसले आणि दरवाजे तोडून, कपाट तोडून सर्व सा साहित्य लंपास केले.
त्यांच्या हातात काही अवजार वगैरे होते का?
हो, होते.
दिसले?
त्यांच्या हातामध्ये घन वगैरे, चाकू असे अवजारं होते.
पोलीस ठाण्याला तक्रार दिली का?
हो.